नमस्कार, विद्यास रेसिपी मराठीमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण बनवणार आहोत पितृपक्ष विशेष थापीव वडी. या वडीला काही भागामध्ये पाटवडी, काही भागामध्ये थापीव वडी, काही भागामध्ये थापटवडी असं सुद्धा म्हणतात. तर परफेक्ट प्रमाण वापरून आज आपण या व्हिडिओमध्ये ही थापीव वडी परफेक्ट कशी तयार करायची हे बघणार आहोत. चला तर मग वेळ वाया न घालवता या रेसिपीला आपण सुरुवात करूयात. तर रेसिपीसाठी आपल्याला एक वाटण तयार करायचं आहे. तर त्यामध्ये असणार आहे आवडीनुसार हिरवी मिरची, लसूण आणि आलं याचं एकत्रित असं वाटण तयार केलेलं आहे. आता आपण बेसन पीठ मिक्स करून घेऊयात. तर एक वाटी बेसन पीठ एका बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. आता त्याच वाटीने एक वाटी पाणी आपल्याला या बेसन पिठामध्ये ॲड करायचं आहे. तर बेसन पिठामध्ये गुठळ्या होऊ नयेत यासाठी थोडंसं पाणी मी सुरुवातीला घातलेलं आहे आणि बेसन पिठामध्ये ज्या गुठळ्या झालेल्या आहेत त्या व्यवस्थित मिक्स करून बाकी शिल्लक राहिलेलं पाणीसुद्धा आपल्याला यामध्ये ॲड करायचं आहे. तर एक वाटी बेसन पिठासाठी इथे आपण एक वाटी एवढं पाणी घेतलेलं आहे. आता राहिलेलं पाणीसुद्धा यामध्ये मी मिक्स करून घेणार आहे. तर थापीव वडी तयार करण्यासाठी बेसन पिठाचं मिश्रण आपण तयार केलेलं आहे. आता आपण फोडणी करूयात. तर त्यासाठी कढईमध्ये तेल घेतलं आहे. तेल गरम झालं की एक चमचा मोहरी आणि एक चमचा जिरे टाकायचे आहेत. आता सोबतच आपण तयार करून घेतलेलं हिरवी मिरचीचं वाटण ॲड करूयात आणि याला लाल रंगावरती भाजून घेऊयात. आता मिरची, आलं आणि लसूण व्यवस्थित भाजून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला हळद आणि हिंग ॲड करायचं आहे. तर इथे बघा अर्धा चमचा हळद मी घेतलेली आहे आणि सोबतच थोडासा हिंगसुद्धा घातलेला आहे. आता सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि आता यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी टाकायचं आहे. तर ज्या वाटीने आपण बेसन पीठ घेतलेलं होतं त्याच वाटीने इथे मी
अर्धी वाटी एवढं पाणी घातलेलं आहे. आता याला उकळी आली की त्यामध्ये आपण तयार करून घेतलेलं बेसन पिठाचं मिश्रण ॲड करणार आहोत. तर इथे बघा थोडं थोडं मिश्रण आपल्याला घालायचं आहे आणि व्यवस्थित मिक्स करायचं आहे. यामध्ये गुठळ्या तयार होऊ नयेत यासाठी आपल्याला हे सतत याच पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे या मिश्रणामध्ये अजिबात गाठी तयार होणार नाहीत.
तर इथे आपल्याला चवीनुसार मीठसुद्धा ॲड करायचं आहे. साधारण चार ते पाच मिनिटांमध्ये हे मिश्रण बघा या पद्धतीने घट्ट झालेलं आहे. आता यामध्ये आवडीनुसार कोथिंबीर घातलेली आहे आणि याला व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आता यावरती झाकण ठेवायचं आहे आणि याला आपल्याला दहा मिनिटांसाठी बारीक गॅसवरती वाफवून घ्यायचं आहे, म्हणजे बेसन पीठ अगदी व्यवस्थित शिजेल.
तर साधारण दहा ते बारा मिनिटांमध्ये हे मिश्रण बघा व्यवस्थित शिजलेलं आहे आणि घट्ट झालेलं आहे. तर एका ताटाला मी अगोदरच तेल लावून घेतलेलं आहे. तर तेल लावलेल्या ताटावरती तयार झालेलं वडीचं मिश्रण काढून घ्यायचं आहे आणि एखाद्या पेल्याच्या किंवा वाटीच्या मदतीने या पद्धतीने ही वडी आपल्याला थापून घ्यायची आहे. तर हे मिश्रण थोडंसं थंड झाल्यानंतर हातानेच याला मी या पद्धतीने एकसारखं थापलेलं आहे. तर ही वडी एकदम व्यवस्थित थापली जावी यासाठी तुम्ही या पद्धतीने हलकंसं लाटणंसुद्धा वडीच्या या मिश्रणावरती फिरवून घेऊ शकता, ज्यामुळे वडी सगळीकडून एकसारखी अशी तयार होईल. आता यावरती बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालायची आहे. पांढरे तीळ घालायचे असतील तर तुम्ही पांढरे तीळ सुद्धा घालू शकता. सोबतच यावरती आपल्याला थोडंसं खोबरं सुद्धा खिसून घ्यायचं आहे. तर इथे बघा बारीक खिसणीने यावरती मी थोडंसं खोबरं सुद्धा खिसून घेतलेलं आहे. तर खोबरं आणि कोथिंबीर घातल्यामुळे ही वडी दिसायला सुद्धा अतिशय आकर्षक तयार होते. तर पितृपक्षाच्या या दिवसामध्ये हमखास ही वडी बनवली जाते. बनवायला सुद्धा अतिशय सोपे आहे. अगदी दहा ते पंधरा मिनिटांमध्ये तयार होते. शिवाय चवीला सुद्धा अगदी भन्नाट लागते. आता वडी पंधरा मिनिटांसाठी मी सेट करून घेतलेली आहे. वडी थंड झालेली आहे. आता थंड झाल्यानंतर याला आपण हव्या त्या आकारामध्ये कापून घेऊ शकतो. तर ही वडी तुम्ही कापणीच्या आकारामध्ये किंवा चौकोनी आकारामध्ये कापून घेऊ शकता. तर ही वडी मी थोडीशी जाड थापून घेतलेली आहे. तुम्ही कोणत्याही पसरट भांड्यावरती तुम्हाला जशी हवी तशी पातळ वडीसुद्धा थापून घेऊ शकता. आता इथे बघा कापणीच्या आकारामध्ये या वड्या मी कट करून घेतलेल्या आहेत. ताटाला अजिबात चिकटत नाहीत, अगदी सहजपणे निघतात.
तर व्हिडिओमध्ये सांगितलेलं पाण्याचं प्रमाणसुद्धा अगदी अचूक आहे. सेम हेच प्रमाण वापरून तुम्ही अशी परफेक्ट वडी तयार करू शकता. एक वाटी बेसन पीठ असेल तर त्यासाठी टोटल दीड वाटी एवढं पाणी आपल्याला लागलेलं आहे. त्याचबरोबर वडीचं मिश्रण शिजवण्यासाठी बारीक गॅसवरती दहा ते बारा मिनिटे वेळ आपल्याला द्यायचा आहे, म्हणजे वडीचं हे मिश्रण अगदी व्यवस्थित शिजून तयार होतं. तर इथे बघा आपली अतिशय सोप्या पद्धतीने परफेक्ट अशी थापीव वडी किंवा पाटवडी तयार आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.